आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांचा शपथविधी संपन्न. देशभरात 25 कोटींहून अधिक मृदा आरोग्य कार्डांचं वाटप. नागपुरात 2 दिवसीय ऑरेंज सिटी आरोग्य फिल्म फेस्टिव्हलचं उद्घाटन. आणि भारत न्यूझीलंड 20-20 क्रिकेट मालिकेतला शेवटचा सामना आज तिरुअनंतपुरम इथं रंगणार. आता सविस्तर बातम्या. सुनेत्रा अजित पवार यांनी आज महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. लोकभवन इथल्या दरबार हॉलमधील छोटेखानी कार्यक्रमात राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सुनेत्रा पवार यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपस्थित होते. सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर रिक्त झालेल्या त्यांच्या जागी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तत्पूर्वी सुनेत्रा पवार यांनी आपल्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्याकडे पाठवून दिला. त्यानंतर मुंबईतील विधानभवनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आली. तसंच पक्षाबाबतचे निर्णय घेण्याचे सर्वाधिकारही त्यांच्याकडे सोपवण्यात आले. विधानभवनातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या बैठकीत एकमतानं हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीनंतर तातडीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी वर्षा निवासस्थान गाठत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत पक्षानं केलेल्या ठरावाची माहिती दिली. त्यानंतर सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्रीपदी नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला. पाठोपाठ लोकभवनात छोटेखानी शपथविधी सोहळा पार पडला आणि सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून कार्यकाळ सुरू करणाऱ्या सुनेत्रा पवार यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. मला विश्वास आहे की त्या राज्यातील जनतेच्या कल्याणासाठी अथक परिश्रम करतील आणि दिवंगत अजितदादा पवार यांचं स्वप्न पुढे नेतील, असंही ते पुढे म्हणाले.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
नागपूर महानगरपालिकेच्या सत्तापक्ष नेतेपदी ज्येष्ठ नगरसेवक बाल्या उर्फ नरेंद्र बोरकर यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. महापालिकेच्या कामकाजाचा मोठा अनुभव आणि जनसंपर्काच्या बळावर पक्षानं बोरकर यांच्यावर ही महत्वाची जबाबदारी सोपवली आहे. देशभरात आतापर्यंत 25 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्डांचं वितरण करण्यात आलं आहे. मातीचं आरोग्य आणि दर्जा राखण्याच्या उद्देशानं केंद्र शासनानं मृदा आरोग्य कार्ड योजना 2015 मध्ये सुरू केली. गेल्या वर्षी 2025 मध्ये देशभरात या योजनेच्या जनजागृतीसाठी 93 हजारांहून अधिक शेतकरी प्रशिक्षण आणि 6 लाखांहून अधिक प्रत्यक्ष बांधांवर प्रात्यक्षिक कार्यक्रम घेण्यात आले. त्याचा चांगला परिणाम दिसून आल्याचं कृषी विभागानं म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक 2 वर्षानंतर मातीचं परीक्षण करून शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्डच्या माध्यमातून त्यांच्या शेतातील मातीचा दर्जा आणि पोषकता याबाबत माहिती दिली जाते. राज्यातल्या साखर उत्पादनात यंदाच्या हंगामात 42 टक्क्यांनी वाढ झाली असून महाराष्ट्र देशातलं साखर उत्पादनातलं अग्रणी राज्य ठरलं आहे. राज्यात 2025-26 या चालू हंगामात 31 जानेवारीपर्यंत 78,70,000 टन साखरेचं उत्पादन झाल्याची माहिती भारतीय साखर आणि जैव ऊर्जा उत्पादक संघटनेनं दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर कारखान्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. राज्यात सध्या 206 साखर कारखाने आहेत. गेल्या वर्षी ही संख्या 190 होती. देशाचं साखर उत्पादन चालू हंगामात 18.35 टक्क्यांनी वाढून 1 कोटी 95 लाख टनांवर पोहोचलं आहे. गेल्या हंगामातलं उत्पादन 1 कोटी 60 लाख टन इतकं होतं. ऑक्टोबर ते सप्टेंबर हा साखरेचा हंगाम असतो. देशात 515 साखर कारखाने आहेत. मागील वर्षी ही संख्या 501 होती. भारतीय पोलीस सेवेतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना केंद्र सरकारची 2 वर्ष सेवा अनिवार्य करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक आणि उपमहानिरीक्षक पदासाठी अर्हताप्राप्त अधिकाऱ्यांना हा नियम लागू होईल, असं केंद्रीय गृहमंत्रालयानं यासंदर्भात सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. 2011च्या तुकडीपासून हा नियम लागू होईल. पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश अर्थात नीट पीजी प्रवेश प्रक्रियेची तिसरी फेरी सुरू झाल्याची माहिती आरोग्य सेवा महासंचालनालयानं समाजमाध्यमांद्वारे दिली आहे. पुन्हा सुरू झालेल्या या समुपदेशन प्रक्रियेत नवी नोंदणी सुविधा उपलब्ध असणार आहे. अतिरिक्त जागांचाही समावेश करण्यात आला असल्यानं विद्यार्थ्यांना अधिक संधी असल्याचंही या पोस्टमध्ये म्हटलं आहे. विद्यार्थ्यांनी या प्रक्रियेत सहभागी होऊन त्यांचे पसंतीक्रम द्यावेत, असं आवाहन महासंचालनालयानं केलं आहे. अधिक माहिती वैद्यकीय समुपदेशन समितीच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. नागपूर इथं 2 दिवसीय ऑरेंज सिटी आरोग्य फिल्म फेस्टिव्हलचं थाटात उद्घाटन पद्मश्री डॉक्टर अभय बंग यांच्या हस्ते आज झालं. आजारी पडू नये यासाठी जीवनशैलीवर लक्ष देणं म्हणजेच खरं आरोग्य स्वराज्य असल्याचं डॉक्टर बंग यांनी सांगितलं. चित्रपटांच्या माध्यमातून प्रत्येकानं आपल्या आयुष्याची, आरोग्याची फिल्म घडवावी असं आवाहन त्यांनी केलं. या फेस्टिव्हलमध्ये कर्करोग, मानसिक आरोग्य, व्यसनमुक्ती, पर्यावरण आदी विषयांवरील 22 लघुपट प्रदर्शित करण्यात आले. युवकांमध्ये सामाजिक भान निर्माण करण्यासाठी चित्रपट हे प्रभावी माध्यम असल्याचं आयोजकांनी नमूद केलं. भंडारा जिल्ह्यातील कोच्ची तालुका लाखांदूर इथं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं थाटात उद्घाटन झालं. पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि मशाल प्रज्वलन करून या त्रिदिवसीय महोत्सवाची सुरुवात झाली. शिक्षकांमुळेच विद्यार्थी आणि शाळा आदर्श घडू शकतात असं प्रतिपादन पंकज भोयर यांनी यावेळी बोलताना केलं. ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सेमी इंग्रजी आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण उपलब्ध होत असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाला आमदार नाना पटोले, खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आंबेडकरी तत्वज्ञानाचे ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक ताराचंद खांडेकर यांच्या 4 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा उद्या सायंकाळी 5 वाजता उत्तर नागपुरातील राजाभाऊ खोब्रागडे सभागृह, सिद्धार्थनगर इथं आयोजित करण्यात आला असून या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत प्राध्यापक डॉ वसंत शेंडे राहतील, तर ज्येष्ठ नाटककार डॉ प्रेमानंद गजवी, प्राध्यापक डॉ सुरेश मेश्राम, प्राध्यापक डॉ शैलेंद्र लेंडे हे या पुस्तकांवर भाष्य करतील. भारत आणि न्यूझीलंड दरम्यानच्या T20 cricket मालिकेतील पाचवा आणि अंतिम सामना आज संध्याकाळी 7 वाजता तिरुअनंतपुरम इथं खेळला जाईल. भारतानं यापूर्वीच मालिकेत विजयी आघाडी घेतली आहे. दरम्यान येत्या 7 फेब्रुवारीपासून T20 विश्वचषक स्पर्धेला सुरुवात होणार आहे. देशाच्या उत्तर भागात पश्चिमी वारे आणि हिमालयीन प्रदेशातली हिमवृष्टी यामुळे अजूनही थंडीचा जोर आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार हिमवृष्टी होत आहे. बर्फ साचल्यानं रस्ते बंद झाले आहेत. जनजीवन विस्कळीत झालं आहे. मध्य प्रदेशात दाट धुकं आहे. उत्तर भागात वादळी पावसाची शक्यता आहे. राज्यात हवामान ढगाळ आहे. विदर्भात थंडीचा जोर ओसरला आहे. आज नागपुरात 14.6 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. भारतीय रेल्वेनं काल आपल्या रेल्वे जाळ्याच्या 3 भागात कवच या सुरक्षा प्रणालीच्या चौथ्या टप्प्यातल्या 472 किलोमीटर लांबीच्या मार्गाचा प्रारंभ केला. यात पश्चिम रेल्वे विभागातील 344 किलोमीटरचा वडोदरा ते विरार, उत्तर विभागातील 35 किलोमीटरचा तुघलकाबाद जंक्शन ते पलवल आणि पूर्व मध्य विभागातील 93 किलोमीटरहून अधिक लांबीचा मानपूर ते सरमतनार या रेल्वे मार्गांचा समावेश आहे. एक महिना आणि एक दिवसात कवच प्रणाली स्थापित करण्यात आलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा लोहमार्ग आहे. या प्रणालीमुळे भारतीय रेल्वेच्या 5 मार्गांवर एकूण सुमारे 1300 किलोमीटरच्या रेल्वे मार्गांवर कवच सुरक्षा प्रणाली कार्यान्वित झाली आहे.
भारतात निपाह या रोगाचा प्रसार होण्याचा धोका नगण्य असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलं आहे. हा धोका कमी असल्यामुळं भारतात प्रवास किंवा व्यापारावर प्रतिबंध घालण्याची आवश्यकता नसल्याचंही संघटनेनं म्हटलं आहे. पश्चिम बंगालमध्ये 2 जणांना निपाह या रोगाचं संक्रमण झाल्याचं आढळल्याच्या पार्श्वभूमीवर जागतिक आरोग्य संघटनेनं ही प्रतिक्रिया दिली आहे. भारतीय आरोग्य अधिकाऱ्यांसमवेत जागतिक आरोग्य संघटना यावर काम करत असून निपाहचा प्रसार मानवाकडून मानवाकडे होत असल्याचा कोणताही पुरावा अद्याप मिळाला नसल्याचं संघटनेनं स्पष्ट केलं आहे. निपाह हा रोग पशुजन्य असून वटवाघळांच्या माध्यमातून माणसाला होऊ शकतो आणि खराब झालेल्या अन्नाच्या माध्यमातून याचा प्रसार होतो. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांचा शपथविधी संपन्न. देशभरात 25 कोटींहून अधिक मृदा आरोग्य कार्डांचं वाटप. नागपुरात 2 दिवसीय ऑरेंज सिटी आरोग्य फिल्म फेस्टिवलचं उद्घाटन आणि भारत न्यूझीलंड Twenty20 cricket मालिकेतला शेवटचा सामना आज तिरुअनंतपुरम इथं रंगणार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.